आणि त्याच्याने काय माझी झोपच नाही झाली, मग मी झोपलेच नाही आणि मला एवढा अशक्तपणा आला, मला थांबवत पण नाही आता. तर हे वरतून नाहीच करतायत, हां, खाली घेऊनच त्याला करावं लागतं, कारण हे असं नाही ना शक्य, असं असं नाही ना शक्य लय वेळ.
खाली घ्यायला लागतं.
बघितलं ना कसं आईचा गुलाम आहे, बघितलं ना कसं ऐकतो लगेच. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कशा आहेत सगळे? Payal&Pratik व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज प्रतीक नाही व्लॉग स्टार्ट करायला, कारण की तो आमच्या डेअरीत आज सकाळी सकाळी काम होतं, त्याच्यामुळे पप्पा तो दोघे जण तिकडेच गेले ते आणि मी पडली आजारी. <laughs> मला कणकणी आली तरीसुद्धा मी उठल्यापासून सगळं घर आवरलेलं आहे. म्हणजे आमच्या ज्या कुंड्या बिंड्या होत्या त्या सगळ्या पुसून वगैरे, आणि काही कुंड्या शिफ्ट करायच्या होत्या मला, जसं की ही वाली कुंडी शिफ्ट केली, इथला सगळा पसारा आवरला. आणि व्लॉगसुद्धा मी खूप जास्त उशिरा स्टार्ट करते, त्याच्या मागं कारण आहे की आत्तापर्यंत माझी ही सगळी कामं चालली होती. किचन ओटा पण सगळं आवरला आहे मी. हा जो वरचा किचन ओटा आहे तो, कारण की मला पडदे लावायचे होते त्या किचन ओट्याला. तर तुम्हाला मी बॅक कॅमेरा करून दाखवते. हा जो ओटा आहे हा सगळा आवरला आहे, जे सामान लागत नाही फेकून दिलंय. बाकी हे असं थोडंसं सेट करून ठेवलंय. हे बाहेर होतं झाड, तर ते मी आता घरात आणलंय वेल मनी प्लांटचा. अंडे पण असे ट्रेमध्ये ठेवले ते काढून. हे पण एकदम सगळं पुसून वगैरे आवरलेलं आहे. आणि हे पण सगळं धुवून टाकलंय. आणि खालची भांडी होती ती पण खसली आहे, ती पण खाली घेऊन जायचंय. तर चला खाली जाऊ आपण आणि काहीतरी खायला पण बनवते. आता भूक लागली मला, प्रतीक येईल त्याला पण भूक लागलेली असणार आहे. <laughs> तर आपण नाश्ता सकाळी केलाय, पण दुपारी पण बनवायला लागतं, तर आता तेच बनवू, पण खाली जावं लागेल त्यासाठी. आता मी खाते सँडविच, पनीर सँडविच आहे, पनीर टाकलं त्यात. असं तर पनीर खायला नाही होत म्हणून असं खाते, नाहीतर मग पनीरची भाजी केल्याशिवाय तर पनीर नाही खात, नाहीतर मग पराठा. या खायला गाईस.
सवय लागली. केलं.
मग काय करू मग?
काय करू म्हणजे मला सकाळी नसतो वेळ, त्या काय थोडं एक थोडं पुढं मागं झालं तर. तर गाईज तुम्हाला मी सकाळपासून आता दिसलं असं का नाही, कारण पाहिले मला आज ब्लॉगमध्ये घेतलंच नाही आज, एकटीने सगळं केलंय. मग काय करायचं आता? तर चला आता आम्ही जरा व्हिडिओ वगैरे करत होतो, व्हिडिओ करणं गरजेचं आहे खूप. कॉमेडी एक व्हिडिओ आमची व्हायरल झाली म्हणून आम्हाला मोटिवेशन भेटलं आहे खूप व्हिडिओ करण्यासाठी. आमचं तर तसं असतं, आम्हाला मोटिवेशन काहीतरी पाहिजे नसतं. तर हे काहीतरी पार्सल आलेलं आहे पाहिला, अजून अनबॉक्स नाही केलं पार्सल हे. कसं आहे रे, हेअर कलर्सचे ना, हेअर कलरचं आहे, प्रमोशनसाठी आलेलं आहे लिक्विड.
पण ते मी नाही यूज करणार.
तर ते पायल नाही यूज करणार, ते आमची मम्मीवर एक्सपेरिमेंट करणार आहे. कारण मम्मीचे केस पण पांढरे पडतात, पायलचे केस काही पांढरे नाही आहेत, मम्मीचे केस पांढरे पडतात, त्यामुळे ते एक कॉन्टेंट चांगला होईल तो प्रमोशनसाठी. आणि आता आम्ही चाललो आहे खाली, खाली पण एक दोन पार्ट करायचे प्रमोशनचे, म्हणून हेच कपडे घालून जातो खाली.
प्रमोशनचे नाही, व्हिडिओचे.
सॉरी सॉरी सॉरी, व्हिडिओचे, कॉमेडी व्हिडिओचे. तर चला आपण जाऊ खाली.
आणि ते हे पण खराब व्हायला लागले सगळं, ते पण घेऊन जा, त्यातलं पण सगळं भिजन, ते रोल घेऊन जा वरती.
गप ग बाई, गबस गबस जरा, गप बस तू जरा, गप बस.
जेवढं सांगितलं तेवढं कर, नाही ठेवणार बंद.
तोंड जरा बंद ठेवत जा जरा, मग जरा बंद ठेव तोंड.
लय मला इरिटेट करायला लागलाय. दोघ जण उचला म्हणला ना, एकटा कशाला उचललाय?
धर, धर, धर वरती.
निघतील ना सगळ्या बरगड्या सगळ्या हे.
निघून दे ना, बडगडे नाहीत त्यात, चरबी आहे.
हो, चरबी निघल ना सगळी. आणि ते तोडा सगळा आणि त्या फड्या बिड्या काढा त्याच्या.
ठेव आता. नाही नाही, पीठ आहे टाकून दे.
टाकून नाही, मी सगळं टेरेस आवरलंय.
टाकू तिकडं.
सरकवण्या नीट ठेवा तिथं कोपऱ्यात, ते हे ठेवलंय ना तिथं. अरे मला नाही उचलत ते हलवायला नंतर.
हा, मी घालवतो की. अरे मी उद्या पाणी घालायला जाईल ना तर हलवल.
आणि हे पण नाही.
आता माझे कपडे घालून आता पाहिजे होते नंतर नेतो.
अरे नाही होत, नाही होत, मी धुते जा. हे नाही मांजरीने बघ काय केलं, दिसते का तुला?
आता घाललं पण काय केलंय?
ते शी केली आहे
शी घाणेरडी कुठली मांजर बावळट
ती. आणि हे सारखंच करणार ती, जसं सारखं करणार.
का नाही शेवटो मी संध्याकाळी कपडे चेंज केले संध्याकाळी ठेवतो 100%.
अरे सोनू, संध्याकाळी नाही ठेवत तू.
मग रात्री ठेवतो नाही.
दे शर्ट आता काढ दे. नाही दे ना, दे नाही दे. जा घेऊन जा, दादू पण आहे सोबत तुला उचलू लागायला.
हं चल
जा दोघं पण उचलायला जा जा जा, तेवढं ऐक जा.
100% देतो बाहेर. आता नाही दम लागला दम लागला ना.
नाही आता नाही. अरे राहून दे, राहून दे, राहून दे. लय खोटारडा तर.
चल चलो.
अरे मला फरशी पण नाही पुसत तिथं.
हा येस, उद्या उद्या 100% लागणार.
कचरा बघ तिथं मी केवढा काढलाय कोपऱ्यात.
उद्या 100% लागणार. ती तूच करते का कसं काय दुसरं कोण नाही करत.
हो हा
तुझंच कामच आहे सगळं प्रमोशनचं वगैरे. माझं काय नसतं. माझ्या यातलं काय माहिती फक्त
हा, दाखव ना काय.
माझं काहीच नाही. हे सुपणी लागते खाली वाटतं मम्मीला.
खालचीच आहे ती.
अच्छा ही खालची आहे का?
हो
त्यात माझं काहीच नाही, सगळं तुझं सामान आहे.
हा.
नॉन सेन्स, सेन्स झिरो लेस. यायचं नाही आता खालची आपल्याला. चला मला माहिती नाही काय त्रास आहे त्याचा. हा उठ. हा काय पाहिलं का? उठ उठ.
अरे ते तुला नाही का घशात कसं होतं तसं झालंय मम्मीला.
झाले पण खोकून खोकून जखम होती ना मग.
तेच ना, खोकून खोकून जखमच झाली असणार आहे.
सण नाही होत तो खोकला अजिबात. मस्त खालतं सगळं खोकताना.
हे होतं ना गळ्यात खकरा येतो ना सारखा. ते तुला कोणतं औषध दिलं तर ते तुझं राहिलेलं बघ.
लक्षात नाही ठेवत रे मला तर कधीच होतं 6 महिने, 6 महिने कोण लक्षात ठेवत लक्षात ठेवत.
ऐक ना, तू ते 2 गोळ्या खायचा त्या मेडिकल मधून आणून, त्याच्यानं तुला फरक पडायचा आहे ना?
हा फरक पडला होता त्यांनी गोळ्यांनी.
त्या मेडिकल मधून त्या 2 गोळ्या आण ना.
हे आणू का मी गोळ्या अजून?
त्या नाही.
अरे ते मी सुखसागरवरून एक मेडिकल मधून गोळ्या ना तो खोकल्यावरच्या, तो म्हणलं एक नाही गोळीच का म्हणलं गोळी राहील.
आणि त्यानेच राहिलं तुझं.
हा त्यानेच राहिलं मला की 2 ड्रॉप मध्ये राहून गेलं खोकला. आता फक्त तुला खोकलाच आहे ना? हा, थोड्या वेळाने घेऊन येतो गोळी जेवायच्या आधी का नाही?
गोळी घेऊन येते वाली. ते कुकर लावलाय मी आणि आता भाकर करते, मग त्याच्यानंतर फोडणी देते भाजीला आणि मग भात लावते. भाताचा दुसरा कुकर लावणार आहे आता परत. आणि माझी पण तब्येत आता आज ठीक नाही आहे, सकाळपासून खूप जास्त अशक्तपणा आलाय मला पण. चला पूजा वगैरे करून घेते.
गरम करून देतो. चहा गरम करू पाहिजे ना?
करू का गरम?
गरम करू.
तू काय करते जेवायला?
तुझ्या आवडीची ती वाली डाळ.
ती वाली?
आणि <laughs> ती नाही का डाळ ती मग अशी काढलेली, अख्खा मसूरची डाळ.
माझ्या सगळे भरपूर आवडीचे आहेत. ती ना, हां ती वाली. अख्खा मसूर का? फक्त ठीक बनव चांगली.
हां, त्याचा कुकर लावले आता.
करा लवकर सपोर्ट. तुझं होऊन घे लवकर, आम्ही आमच्या टायमिंगला जेवण.
मी उरकून जाणार आहे, मला बरं नाही वाटत आहे.
ठीक आहे, आवड लवकर लवकर. काल दम तुझं लागते म्हणून तुला दमल्यावर वाटत असं हॉटेलच. तू दुपारी तुला झोप म्हणलं होतं मी.
काय माहिती, पाय बघ.
तुला दुपारी झोप म्हणलं होतं मी, जरा तू झोपली असती तर आता बरं वाटलं असतं.
पण ते किडे बघितले ना तू, कसे किडे काढले मी घरातले?
गबस. रोज तर झोपतेस ना.
ते ते आमचं घर असं आवरलं नाही ना, असे नाही का जाळ्या वगैरे होतात, जाळ्या, त्या जाळ्याला किडे नाही का लागतात तसे तसे मी एवढं केवढं एवढं पसारा काढला दुपारी, सगळं आवरत बस, आणि त्याच्याने काय माझी झोपच नाही झाली, मग मी झोपलेच नाही. आणि मला एवढं अशक्तपणा आला, मला थांबवत पण नाही आता, अवस्था बेकार झाली. <laughs> चला आता मी पटकन मम्मीला चहा देते गरम करून. मम्मीला मगाशी चहा भरून ठेवला तर मम्मी पिली नाही. ह्याच्यातच देते आता गरम करून. तुला म्हणलं हे कधी करून देणार आहे मला ते सांग.
काय उद्या पप्पा दुपारी पप्पाला सांग करायला. मला नाही जमत करायला.
तुला सांगावं, तू सांग ना पण.
हां सांगतो मी दुपारी, मला आठवण करून दे. ठीक आहे, ओके.
ठीक आहे, बाय.
असं कर.
ते पण दुखतंय, नको बाबा मारू जा, माझं सगळं चांग दुखतंय.
आज काय अंडा भुर्जीचा आमचा प्लॅन होता आणि पायलने असं मला बोलायला सांगितले आणि मी असं बोललोय. <laughs> तर सांगायचं असं होतं की पायलने डाळ बनवली ती मूग आका मसूरची आणि त्या संगत भाकर पण खाऊ शकतो, पण अचानक काय सोबत काय बनवायचं म्हणून पाहिलं नाही, तर मग मम्मी म्हणली अंडा भुर्जी बनव.
हा,
तर चला आज खूप दिवसातून अंडा भुर्जी खातोय.
अंडा भुर्जी, अंडा राईस खातो.
अंडा राईस नंतर अंडा राईस खातो आम्ही.
पण जेव्हापासून तू नोटीस केलं का, जेव्हापासून मला सकाळचं शिळं खायचं नाही तेव्हापासून तू अंडा राईस पण नाही खाल्लाय.
पायल पायल बनवलंच नाही तर मी खाणार कुठून?
2-3 वेळाच केलाय मी. तेच ना, कारण की मग मला पण खाऊशी, अरे मला पण खाऊशी वाटतं ना, म्हणून मी
मग काय कसं तू लॉजिक लावती कसं तू? लॉजिकच लावती कशी? बनवलं नाही तर खाणार कसं मी? जे माझ्या समोर ताटात जे वाढलेलं असतं मी तेच खातो.
ते पण बरोबर आहे, बरोबर आहे,
आहे का ना हुशार?
बरोबर आहे.
तू हुशार आहे म्हण.
मी हुशार आहे.
अरे मी तू नाही मी.
हा, तू पण हुशार आहे, मी पण हुशार आहे, दोघं हुशार आहे.
हा तू तर आता बाहेरचं जेवण चालू आहे आणि बनव जेवण स्वयंपाक चालू आहे आणि मम्मी बसते तिथे मिस्त्री लावून.
जेवण नाही, स्वयंपाक.
मम्मी फ्रेश झालं तुम्हाला दाखवतो, कारण मम्मीचा आमचा अवतार जरा ओके ओके नाही आज. तिला खूप खोकला झालेला आणि तिला खूप असं कणकणी आल्यासारखं वाटतंय. तरी पण मम्मी जोश दाखवून म्हणली आपण एक हे बघा जोश दाखवून म्हणली आज आपण कंटेंट करू, पण तिला दवाखान्यात थोड्या वेळाने घेऊन जातो, बघू काय फरक पडतोय का. त्या दिवशी पप्पा बरं गेली होती, त्याने काय अजून फरक पडला नाही. मम्मीचं माझं असंच आहे, मम्मीला मी बोललोय, मम्मीला मम्मी मला काय ना काय तर आजार 100% येणार आहे, 100%. मम्मीचं माझं सेम आहे गाईज. मम्मीला जो आजार होतो ना तो मला होतोच, खरं आहे का?
आजार म्हणजे तुला खोकला आलाय. जी जी मम्मीची खोकल्याची पद्धती ना, ती मला होतीच. मला असा कोरडा खोकला होता की जीव जायला होता ते खोकून खोकून. होतं म्हणजे होतंच. खोकून डोकं लय दुखतं, झोप लागत नाही रात्रभर अजिबात. तर चला, मम्मी फ्रेश होईल. फ्रेश झाल्यानंतर मम्मीशी बोलू आपण, गप्पा मारू. आणि एक विषय करायचा आहे, ते मम्मीला सांगतो, मग पायला सांगतो. ते दोघी रेडी असल्या तर आपण करू. बघूया, मम्मीच्या मूडवर आहे, कारण तो विषय मम्मीला करायचा आहे. तर तोपर्यंत मी व्लॉग एडिट करून घेतो आपला कालचा. तुम्ही तो व्लॉग बघितला पायलच्या लुकचा, एवढा भारी लुक झाला ना आमच्या, एवढ्या दोघं आम्ही छान दिसतोय ना. मला व्लॉग एडिट करताना असं वाटत होतं की माझीच नजर लागेल आमच्या दोघांना, एवढा छान लुक झालेला आहे. मम्मीला वरच्यावर दाखवलाय आम्ही, पण जेव्हा तुम्ही तो रील्सला आणि शॉर्ट्सला बघताल गाईज, कडक कडक छान लुक केला ईशाने. आणि त्यामुळे मी पण एकदम आवरून गेलो होतो टाकाटक छान. आणि रात्री शूट केला आम्ही तो, तरी पण एवढे छान छान फोटो आलेले आहेत. बघू, अजून आम्ही पण फोटो बघितले नाही आहेत, पण जे एडिटिंगमध्ये जे आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आहेत ते एकदम बेस्ट आहेत. तर चला, आता थोड्या वेळ भेटू. चला चला, आता काय हात दुखला, हात दुखला.
मेन प्रॉब्लेम बघ,
काय नाही मेन प्रॉब्लेम.
मेन प्रॉब्लेम हा आहे की हे असं बनवलं ना तर हे वरतून नाहीच करतायत, हे असं
काय? खाली घ्यायला लागतं.
खाली घेऊनच त्याला करावं लागतं, कारण हे असं नाही ना शक्य, असं असं नाही ना शक्य लय वेळ, त्याच्यामुळं असं.
Got it, got it, got it, got it. मला पण शक्य नाही होते काहीच, तरी पण माझी हाईट असल्यामुळे मला
तू थोडीशी खाली खाली वाग ना थोडस, माझ्या हाईटला जा अजून थोडं खाली अजून जिथे.
नाही, मला हे लागते पाहायला.
हा
तर चला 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 गाईज, चला आता काय बोलायचं, चला भेटू नंतर.
पेशंट नीट होऊन मेकअप करून व्हिडिओ करायला नाही, आता व्हिडिओ पुरतं नीट झालंय, व्हिडिओ पुरतं नीट झालंय चांगलं टणटणीत.
नीट नाही झालं.
बघ आता एकदम आवाज पण बघा कसं आहे, चेहरा कसा फुललाय व्हिडिओ करताना. हे बघा, हे बघा, बघा हाय का, झालं व्हिडिओ सुरू झालं बघ. आणि तू म्हणत चल मम्मी लगेच दवाखान्यात चल मम्मी.
तो बघ अशी झाली बघ, म्हणलं मी काळजी पडी, मम्मी चल दवाखान्यात, मी चल दवाखान्यात, बरं वाटतंय का, गोळी खा, औषध.
हा पण
मी बोलते का तू कॅमेरा तिकडे.
आपली प्लॅनिंग तिथे संपते तिथे पुढचं आपल्याला माहिती आहे.
जिंदगी जिंदगी के नाम दोस्ती.
थांब थांब जरा, थांब जरा, नीट करू, नीट करू.
बघा कसं आहे दोघं पण, बघितलं का मायले का?
मी नाही काय बाबा, तुम्हीच बघितलं असं व्लॉग मध्ये मगाशी.
गप, माझ्यासोबत व्हिडिओ कर म्हणलं तर नाही करत.
हो हो हो.
आईसोबत बघितलं का कसं गेला आईचा गुलाम, बघितलं ना गाईज?
अरे इकडं काय होतंय?
आणि ती म्हणते बायकोचं बैल.
बघितलं ना कसं आईचा गुलाम आहे, बघितलं ना कसं ऐकतो लगेच. हे बघा बघा आता, आता बघा आता.
काय करायचं गाईज, दोन दोन देवा ठेवल्यात माझ्या डोक्यावरती.
ए आवाज का वाढवला?
क्लिअर आवाज नाही.
जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी,
अरे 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 देवा,
जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी.
सोनूचं गाणं पाठ झालंय. सोनूचं गाणं पाठ झालंय बाबा. आत्ताच्या आत्ता,
मी आताच गाणं पुढे काय मला काय कळत नाही. आणि मी त्यात येस, आणि मी असा माणूस आहे ना, मला गाणं लय म्हणत असतं, मला लिरिक्सच येत नाहीत कधी.
आत्ताच्या आत्ता पाठ झालंय पण तुझं गाणं पण येतच नाही.
तर बिग बॉस लावले, आता बिग बॉस बघतोय आम्ही.
येस, बघ बघ. चला आता माझा स्वयंपाक झालाय, फक्त भाकरी राहिल्यात. इथं भात लावलाय मी आणि इथं बनवली आहे माझी भाजी, माझी अंड्याची भुर्जी. ह्यांच्या व्हिडिओच्या नादात करपून गेली थोडीशी.
तर आमचे जेवण वगैरे झालेत आमची, आणि पायल करते इथं वॉकिंग. हे बघा कुठे गेली, हा गेली. तर मी करत नाही, मला शर्ट लय टाईट, माझी अक्षरशः तब्येत एवढी वाढली ना, शर्ट येणंच मला हे टाईट, लय टाईट व्हायला लागले. आणि एक राऊंड मारून आलो आम्ही. मी दमलो, मग म्हणलं पायल तूच राऊंड मार, मी बसतो इथं. तर पायल राऊंड मारते, तिला म्हणलं माझ्या भरोश्यावर राहू नको अजिबात. तर ती राऊंड मारते, आतमध्ये मम्मीची किंवा काकू असेल त्यांचं भांडी घासून चालू आहे. आवाज यायला लागले मला बाहेर. जेवण वगैरे झालेलं आहे सगळ्यांचं. मम्मीला का दवाखान्यात न्यायचं होतं, पण मम्मी म्हणली नको, गोळ्या वगैरे आहेत आमच्या, गोळ्या खाते बरं वाटेल. मला वाटलं की लयच आजारी पडले म्हणून, आता बघू काय होतंय. तर वरती जाऊ आणि आपण बोलूया.
आमचे जेवण वगैरे होऊन मी चालून वरती आले. आणि आता आहे ना, काल आमच्या इथं पाणी नव्हतं, तुम्हाला माहिती आहे. तर पाणी नव्हतं म्हणून उशिरा मशीन लावली कपड्याचे. आणि आमचे कपडे मी वरचेवाले जे आहेत ते वाळत टाकले होते, त्याची पहिली मशीन झाली. हे सकाळचे कपडे, तर हे कपडे आता मी वाळत टाकते. स्पेसमध्येच फुल झाला होता म्हणून परत डिलीट करावं लागलं. हे तर माझं आमचं सारखंच आहे की स्पेस फुल होतं ना, आम्हाला काय ना काय डिलीट करावं लागतं. स्पेस मोबाईलमध्ये कमीच पडतोय, पुरतच नाही. काय करायचं व्हिडिओजमुळं,
कशामुळं? हा blog, mini blog,
blog, mini blog, photos, shoot झालेले व्हिडिओज, कॉन्टेंट, शॉर्ट्स, सगळे व्हिडिओजमुळं मोबाईल भरले आमचं.
content.
आणि आता मी ना आज सगळं हा किचन आवरला, एवढं भारी वाटते मला. हे झाड पण असं मी इथंच ठेवलेलं आहे. तर आता हे परत काढले ज्वेलरीचे डब्बे, हे खाली ठेवायचे परत मला. त्याला मी एक सेपरेट जागा केली आहे, कारण की तुम्हाला तर आता माहिती आहे की ज्वेलरीचा बिझनेस आपण थोडे दिवस थांबवला आहे. त्याच्यामुळे ना मी ज्वेलरी सारखं सारखं वरती नाही काढत डबे, ते बॉक्स जेव्हा ऑर्डर असते तेव्हाच ते डबे वरती निघतात. आज एक ऑर्डर होती, म्हणजे आमच्या बाजूच्या ताईंनाच घ्यायचं होतं, त्याच्यामुळे ते बॉक्स मी काढले होते. तर ते परत खाली ठेवते आता त्याच्या त्याच्या जागेवरती. मम्मा आई गं.
तिथे नको ठेवू पायल.
का?
तिथे जेव समोर समोर 10 वेळा मला नाही जमणार काढायला ते.
तू नको काढू, मी काढते ना.
पण काय ठेवते तिथं कोपऱ्यात?
अरे वरती खूप पसारा दिसतोय मग, म्हणून ठेवते आतमध्ये. आणि इथलं मी सगळं आजच आवरलंय ना. मम्मा गाईज, खाली बसले की पाय खूप दुखतात. असं वाटते पायाला करंट लागलाय, करंट. अपंगत्व आलंय मला, खरंच सांगते तुम्हाला. पाय खूप असे टम्म सुजले ते. प्रतीक बोललाय कंबर आणि पाय दाबून देणार आहे आता.
मी कंबर बोलले फक्त, पाय नाही.
पाय पण दाबून दिले, दुखतात ते, सुजलेत बघ केवढे. हे पाय बघा माझे कसे सुजलेत हे बघा. हे पट्टे पण काढायला लागणार आहे आता पायातल्या. इथे दादू बसलाय. प्रतीकने कपडे चेंज केलेत म्हणून त्याला नाही दाखवत आता. का दाखव दादू. <laughs> इज्जत, भावाची इज्जत का सवाल आहे,
दाखवलं तर पुढे काय होणार आहे?
इज्जत का सवाल आहे गाईस.
Common sense.
हा, मी व्हिडिओ जरी काढला तरी तो एडिटिंगमध्ये डिलीटच करणार.
कॉमन सेन्स नाही.
तेच ना, कॉमन सेन्सच नाही गाईज मला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि उद्याचा ब्लॉगसुद्धा तुम्हाला बघायचा आहे. आणि तुम्ही ह्याच्या आधी माझ्या लुकचा ब्लॉग बघितला असणार आहे शूटचा, तर शूटच्या ब्लॉगलासुद्धा कमेंट करून सांगा मी कशी दिसते. आणि शूट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही फार आजारीच पडली आहे. त्या दिवशी तर होती माझ्या अंगात एनर्जी, पण आज दृष्ट काढायची माझी अजून. आता मला असं वाटतंय की दृष्ट माझी घरी जाऊनच निघणार आहे, माझ्या मम्मीच्या घरी जाऊन. तर चला आजचा ब्लॉग इथं एंड करते. भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.